नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. तुम्हा सर्वांचा दिवस अगदी छान, आरोग्यदायी, सुखदायी जावो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि मी सुद्धा तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत, आपण जेव्हा स्वामींकडे जातो किंवा आपल्या इष्टदेवतांकडे जातो, आपल्या आराध्य देवतांकडे जातो, तेव्हा आपल्याला काय मागायचे असते. बघा, आपण जेव्हा देवाकडे गेलो किंवा मग आपण स्वामीकडे गेलो तेव्हा आपोआपच आपल्या मनामध्ये एक यादी तयार होते. स्वामी मला हे, माझी ही इच्छा पूर्ण करा, स्वामी मला छान नोकरी लागू देत, स्वामी माझं स्वतःचं घर होऊ दे, अशा असंख्य अशा यादी आपल्या मनामध्ये आपोआपच आपल्या इष्टदेवांना पाहून निर्माण होतात. परंतु आपण ज्यावेळेस स्वामींकडे काहीतरी मागत असतो, काही इच्छा व्यक्त करतो, तेव्हा आपण हा विचार केलेला असतो का की मी जे मागितलेले आहे ते माझ्यासाठी योग्य आहे का, आणि मी जे स्वामींकडे मागत आहे ते माझ्या मनाच्या हट्टापायी मागत आहे की माझ्या खरोखरच प्रगतीसाठी, यशासाठी मी मागत आहे. काही वेळेस आपल्याबरोबर असे देखील घडते, आपण खूप सेवा करत गेलेलो आहोत, खूप व्रतवैकल्य केलेले आहेत, परंतु त्यावेळेस आपल्याला स्वामी काहीही देत नाही, कारण स्वामींच्या मनामध्ये आपल्यासाठी काही वेगळ्याच कल्पना असतात. त्यावेळेस स्वामींना आपल्याला आणखीन काही शिकवायचे असते, म्हणून काही वेळेस आपली इच्छा काहीही पूर्ण होत नाही. काही वेळेला आपले इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी आपल्याला थांबावे लागते आणि काही वेळेस आपल्याला आपण काहीही न मागता आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. आपल्याला जे काही योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला मिळते. आपण आयुष्यभर देवी देवतांकडे, आपल्या इष्टदेवतांकडे आयुष्यभर आपण मागतच आलेलो आहोत, परंतु योग्य मागणे काय असते, आपल्याला स्वामींकडे काय मागायचे आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओद्वारे नक्की मिळतील. आणि आपण जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, प्रथमच आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि सोबतच शेजारील बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. स्वामींकडे आपण मनःशांती मागावी. प्रत्येक जण स्वामींकडे सुख मागत असतात, परंतु शांतता कोणीही मागत नाही. सुख ही बाह्य गोष्ट आहे. सुख हे आपल्या पदरात पडते, मिळते, परंतु ते संपते देखील. परंतु मनाची शांतता ही अंतर्गत अवस्था आहे आणि ते टिकणारे आहे. स्वामींकडे आपल्याला मनःशांती का मागावी, तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, पैसा हे भरपूर असते तरी देखील मन अशांत असते तर या सर्व सुखांचा, या सर्व वस्तूंचा काहीच उपयोग राहणार नाही. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा दुःख आपल्याला जास्त टोचत नाही आणि आपल्याला सुखाचा अहंकार देखील लागत नाही. आपल्याला जर मनशांती मिळाली तर आपल्या निर्णय क्षमतेमध्ये वाढ होईल, सततचा आपला मानसिक ताणतणाव कमी होत जाईल. कोणत्याही अडचणींमध्ये आपल्याला संयम राखण्याची ताकद मिळते. स्वामींचा आवाज, स्वामींचा संकेत म्हणजे अंतःप्रेरणा, ते आपल्याला सहज समजते. आज जग कितीही पुढे गेलेले असले तरी देखील माणसाच्या अंतर्मनाची शांतता ही कमी होत चाललेली आहे. पैसा, प्रसिद्धी, नातेसंबंध, शिक्षण सर्व काही असून देखील आपले मन अशांत राहते. कारण बाहेरचे सर्व सुख आपण मिळवतो, परंतु आपले मनाचे सुख शांती गमावून बसतो. म्हणूनच स्वामींकडे मागायचे असेल तर सर्वात आधी मनशांती, मनाची शांती मागावी. मनशांती म्हणजे सतत हसत राहणे नाही, तर परिस्थिती कशीही असली तरी आपले अंतर्मन आपल्याला स्थिर ठेवता आले पाहिजे. ही शांतता आपल्याला मिळते स्वामींवरच्या विश्वासात, त्यांच्या कृपेतून. त्याचबरोबर आपण आपल्या कर्मांवरती विश्वास ठेवला तर मन आपोआपच शांत होते. मनशांती म्हणजे संकटाच्या वेळीसुद्धा ही वेळसुद्धा निघून जाईल असे समजून जाणून धैर्य ठेवणे. मनशांती मिळवायची असेल तर आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक तर स्वामींचे स्वामींवरती पूर्णपणे आपल्याला विश्वास ठेवायची आहे आणि सर्व काही स्वामींची इच्छा आहे असं समजून ते मान्य करण्याची प्रवृत्ती असावी. शांत मनामुळे आपली खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रगती होते आणि आपण स्वामींची प्राप्ती करू शकतो. स्वामींकडे दुसरी गोष्ट संयम मागावी. योग्य वेळेची वाट पाहण्याची क्षमता मागावी. स्वामी आपल्या जीवनामध्ये काय देतात, कधी देतात, कसे देतात हे आपण ठरवू शकत नाही, परंतु स्वामींच्या इच्छेला मान्य करणे आणि योग्य वेळेची वाट पाहणे हे आपण नक्कीच शिकू शकतो आणि याचसाठी आपण स्वामींकडे संयम मागायला हवा. संयम कशासाठी मागावा तर प्रत्येक प्रार्थनेला लगेचच उत्तर मिळत नाही. काही वेळेस आपण जे मागितलेले आहे ते आपल्यासाठी योग्यच नसते आणि संयम हे विश्वासाचे लक्षण आहे. मनावरती विजय मिळवण्याचे शस्त्र म्हणजे संयम आहे. आपण सर्वांनाच जर स्वामींच्या वाटेवर चालायचे असेल तर आपल्या प्रत्येकांनी आपल्या मन, वाणी आणि कर्मावरती आपल्याला संयम ठेवावा लागतो. आजचा काळ हा वेगवान आहे. ताबडतोब सर्वांना यश पाहिजे, लगेचच सुख, झटपट समाधान. परंतु संयम शिकवल्याशिवाय ही अपेक्षा माणसांना थकवून टाकते. संयम म्हणजे वेळेचे, स्वभावाचे आणि वागणुकीचे भान आहे.
जो मनुष्य संयमी आहे तोच दीर्घकाळ टिकणारा असतो. त्यामुळे आपण नेहमी संयमी राहावे. आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की स्वामी हे आपल्याला योग्य वेळेवरच देत असतात. त्यामुळे आपल्या सर्वांचं काम आहे संयमाने आणि श्रद्धेने वाट पाहणे. संयम आपल्याला आपल्या कमजोर क्षणांवरती ताबा, कंट्रोल मिळवण्याचे शिकवत असते. स्वामींकडे संयम मागणे म्हणजे आपल्या आयुष्याला संतुलित करणे आहे. जेव्हा आपले मन संयमी होते तेव्हाच आपण आपल्या स्वामींचे खरे संकेत समजू शकतो. म्हणूनच सर्वांनी स्वामींकडे संयम मागावा. स्वामींकडे करण्याची सर्वात मोठी मागणी म्हणजे स्वामी, मला तुमचे नेहमी सदैव नामस्मरण करायला लावा. मला कधीही तुमच्या नावाचा विसर पडू देऊ नका. जीवनामध्ये काय मिळेल, काय जाईल हे बदलत राहील, परंतु जर सतत स्वामींच्या नावाशी आपले नाते जुळलेले असेल तर आपले अंतर्मन नेहमी सुरक्षित राहते. माझे मन कितीही भरकटले तरीही स्वामी तुमचे नाव माझ्या ओठावरती सदैव राहू दे. मला नामावरती विश्वास ठेवायला शिकवा, अशी प्रार्थना स्वामींकडे करावी. जर स्वामींकडे सतत आपण त्यांचे नामस्मरण करण्याची बुद्धी मागितली तेव्हा आपले मन आणि जीवन हे स्वामींच्या हाती राहील आणि आपल्याला प्रत्येक संकटामध्ये शक्ती मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामी सदैव आपल्यासोबत राहतील. नामस्मरण म्हणजे केवळ शब्द नव्हे तर स्वामींशी जोडलेले अमर असे नाते आहे. स्वामींचे नाम उच्चारण्याने आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या भावनांमध्ये शुद्ध लहरी निर्माण होतात. सकारात्मकता जागृत होते. नामस्मरणाने मन शुद्ध होते आणि आपल्या हातातून सत्कर्म घडू लागतात. आज आपण तासनतास मोबाईल वापरत असतो, चिंता करत बसत असतो, प्रत्येक वेळेस विचार करत असतो. अगदी त्यापेक्षा आपण हे सर्व न करता फक्त स्वामींचे अगदी दहा मिनिटे तरी नामस्मरण केले, स्वामींचे नाव घेतले तरी देखील आपल्या जीवनामध्ये चमत्कारिक म्हणजे सकारात्मक चमत्कार आपल्याला अनुभवायला नक्की मिळतील. त्यामुळे स्वामींकडे स्वामी मला तुमचे नित्य नामस्मरण करण्याची बुद्धी द्यावी असे मागणं नक्की मागावे. कारण एकदा का स्वामींच्या नामस्मरणाची सवय लागली की आपले मन इतके स्वामीमध्ये गुंतून जाते की बाकीच्या सर्व वाईट गोष्टी आपल्यापासून आपोआप लांब होऊ लागतात. नामस्मरण हे संकटावरचा उपाय नाही तर संकट येऊच नये म्हणून स्वामींनी दिलेले संरक्षण कवच आहे. त्यामुळे स्वामींकडे मागताना सतत त्यांचे नाम घेण्याची बुद्धी मागावी. स्वामींकडे आपण खूप काही मागू शकतो, पैसा, सुख समृद्धी, समाधान, आरोग्य, परंतु जे मागितल्याने सर्व काही मिळते ते मागा आणि ते आहे मनशांती, संयम आणि स्वामींचे नामस्मरण. आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात, संकटे येतात तेव्हा आपले मन हे आपोआप स्वामींच्या चरणी झुकते. परंतु ही खरी गोष्ट आहे की स्वामींकडे काहीही न मागणे आपले नाते हे खोल आणि निरपेक्ष होते. स्वामींकडे अगदी सामान्य सुख मागणे चुकीचे नाही, परंतु त्या मागण्यांच्या पलीकडे जाऊन आपण बुद्धीची समज, मनाची शांती आणि स्वामींचे खरेखुरे सानिध्य मागायला शिकलो तर स्वामी आपल्याला जे योग्य आहे ते तर देतीलच, पण जे आपल्याला हवे हवेसे वाटते ते देखील देतील. मनशांती, संयम आणि नामस्मरण या तीन मागण्या स्वामींकडे मागणे पुरेसे आहे. मनशांती मागावी कारण आपल्या अंतर्मनात समाधान आणते. संयम मागावा कारण तो आपल्या वागणुकीला दिशा देतो आणि नामस्मरण मागावे कारण ते स्वामींशी आपले नाते घट्ट करते. या तीन मागण्या स्वामींकडे केल्या तर बाकी काही आपल्याला मागायची गरज लागत नाही, कारण स्वामी हे आपल्याला आपोआपच देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींकडे कोणत्या मागण्या कराव्या जेणेकरून आपले जीवन हे परिपूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.